yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
सोलापुरात बंदला संमिश्र प्रतिसाद, व्यापारी पेठा बंद.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
देशभरातील विविध दलित संघटनांनी आरक्षण बचाव या मुद्द्यावरून पुकारण्यात आलेल्या बंदला
अरे तख्त बदल दो, ताज बदल दो.
सोलापुरात संमिश्र प्रतिसाद मिळाला. दुपारी 12 वाजेपर्यंत बऱ्यापैकी दुकाने सुरू होती. दुपारनंतर नव्या पेठेत दगडफेकीची अफवा पसरली. त्यानंतर मात्र नवी पेठ बंद झाली. एसटी स्टँड परिसरातील बहुतांश दुकाने बंद होती. चाटी गल्ली, सराफ बाजार या ठिकाणी देखील बहुतांश दुकाने बंद दिसून आली. बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाने सोलापुरात काढलेला मोर्चा आणि दलित संघटनांनी पुकारलेला बंद यामुळे सोलापुरात मोठा बंदोबस्त लावण्यात आला होता. सायंकाळी मात्र नवी पेठेसह शहरातील बहुतांश दुकाने पूर्ववत सुरू झाली होती. दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख म्हणाले, मंद्रूपमध्ये एमआयडीसी मीच करणार. रविवारी Solapur शहरात निघणार 68 लिंग दर्शनासाठी पदयात्रा, भाविकांनी सहभागी होण्याचे शिवानंद सावळगी यांनी केले आवाहन. 45,000 रुपयांची लाच घेताना कोल्हापुरातील अन्न सुरक्षा अधिकारी विकास सोनवणे अडकले अँटी करप्शनच्या जाळ्यात. बदलापूरमधील दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणी महाविकास आघाडीच्या वतीने पुकारण्यात आला 24 ऑगस्ट रोजी Maharashtra बंद. बदलापूरमधील घटनेच्या पार्श्वभूमीवर Solapur शहरात शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाने काढला मोर्चा. राज्य सरकार बरखास्त करण्याची दत्ता वानकर यांनी केली मागणी.
कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा वाजलेला आहे. कायदा सुव्यवस्था राहिलेला नाही.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384. महाविकास आघाडीकडून 24 ऑगस्टला Maharashtra बंदची हाक. भाजपकडून बदलापूर प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत असल्याचा केला आरोप. पूजा खेडकर प्रकरणामुळे आता सरकारी नोकरीत येणाऱ्या प्रत्येक दिव्यांग उमेदवाराची होणार तपासणी, शासन निर्णय जारी. मनोज जरांगे पाटलांनी विधानसभा निवडणूक लढण्यासंदर्भातची 29 ऑगस्टची बैठक पुन्हा ढकलली. म्हणाले, निवडणुकीची तारीख जाहीर होईल तेव्हाच बैठक घेणार.
आगामी गणेशोत्सवात लेझर शो, डीजेला बंदी नाहीच, उच्च न्यायालयाने जनहित याचिका फेटाळून लावली. नीलम गोऱ्हे म्हणाल्या, कसाबसारख्यालाही नियम, कायद्यानेच फाशी, म्हणून बदलापूरच्या नराधमालाही 24 तासात फाशी देणं अशक्य आहे.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
आगामी विधानसभेत आम्ही 288 जागा लढवणार, ओबीसी नेते प्रकाश शेंडगेंचा एल्गार. राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी निवडणूक होणार. बहिणींना पैसे देऊन स्वतःचं ब्रँडिंग करण्यापेक्षा ती सुरक्षित आहे ही भावना निर्माण करा, राज ठाकरेंचा महायुतीला टोला. ज्या पक्षाची शाळा त्याच पक्षाशी संबंधित व्यक्तीची सरकारी वकील म्हणून नियुक्ती कशी होते? उज्ज्वल निकमांच्या नियुक्तीवर वडेट्टीवारांचा आक्षेप. राहुल गांधींकडे ब्रिटिश नागरिकत्व आहे, त्यामुळे त्यांचे भारतीय नागरिकत्व रद्द करावे, भाजप नेते सुब्रमण्यम स्वामी यांची हायकोर्टात याचिका. चिमुकल्या लेकींवर अत्याचार करणाऱ्या नराधमाचं वकीलपत्र घेण्यास बदलापूरमध्ये वकील संघटनांचा विरोध, कोणीही वकीलपत्र घेणार नसल्याची केली घोषणा.
आषाढी महाबचत सेल, VR Pawar sarees. दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक VR Pawar showroom गाठायचं, कारण VR Pawar यांचा सेल सुरू झाला आहे. 10% ते 60% खास सूट, branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर 1 ऑगस्ट 2024 पर्यंत. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 2744796, 2744798, मोबाईल 9552744799.
खासदार धनंजय महाडिक यांचा मुलगा बनला कचरा वेचक कर्मचारी, स्वच्छता राखण्याचे कोल्हापूरकरांना केलं आवाहन, विधानसभा निवडणूक लढण्याची शक्यता. आयसीसीच्या अध्यक्षपदासाठी ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड क्रिकेट बोर्डानं दिला जय शहा यांना पाठिंबा, लवकरच होणार घोषणा. बदलापूरमध्ये आंदोलन करणाऱ्या महिलांवर लाठीचार्ज करता, राज्यकर्ते म्हणून तुम्हाला लाज वाटत नाही का? विजय वडेट्टीवारांचा महायुतीला सवाल.
सर्वोच्च न्यायालयानं तटस्थ राहावं, कोलकात्याच्या घटनेची दखल घेता मग बदलापूरची का नाही? संजय राऊतांचा सवाल.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.